चला, आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग आध्यात्मिक विषयावर बोलूया. हा विषय आहे आपल्या जीवनाबद्दल, त्याच्या खऱ्या उद्देशाबद्दल आणि जगात जे काही मोठे बदल होत आहेत ना, त्याबद्दल एक अगदी वेगळा दृष्टिकोन. तर याची सुरुवातच होते एका खूप पॉवरफुल विचाराने की दुःखात खूप वेळ गेला, पण आता दुनिया बदलतीये. म्हणजे काय? याचा अर्थ असा की दुःखाचा एक मोठा काळ आता संपतोय आणि जग एका प्रचंड मोठ्या बदलाच्या जवळ येऊन ठेपलंय.
अच्छा, मग हा बदल नक्की आहे तरी काय? हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला आधी जगाची आजची जी अवस्था आहे ना, ती पाहावी लागेल. आणि या विचारामध्ये तिला जुनी दुनिया असं म्हणतात.
इथे बघा, दोन युगांमध्ये किती मोठा फरक आहे हे एकदम स्पष्ट केलंय. एकीकडे आहे सध्याचं जग, ज्याला रावण राज्य म्हटलंय, म्हणजे दुःखाने भरलेलं, आणि दुसरीकडे आहे येणारं जग, रामराज्य, जे पूर्णपणे सुखाचं प्रतीक असणार आहे.
आणि म्हणूनच तर बघा ना, लोक देवाला आठवतात, प्रार्थना करतात. का? कारण कुठेतरी वाटतं की आयुष्यातला बहुतेक वेळ फक्त दुःख आणि कष्ट सहन करण्यातच चालला आहे.
आणि ह्याच दुःखाचा परिणाम काय होतो की मानवी जीवनाची किंमत जणू कवडीमोल झालीय. पण एक चांगली गोष्ट ही आहे की ह्याच कवडीमोल जीवाला पुन्हा हिऱ्यासारखं मौल्यवान बनवण्याची एक संधी आता समोर आहे. बरं, मग ह्या दुःखमय जगातून त्या नव्या सुखी जगात जायचं कसं? मार्ग काय? तर इथेच एका मार्गदर्शकाचा उल्लेख येतो. एक असा मार्गदर्शक जो एका खास ज्ञानाने हा रस्ता दाखवतो. ह्या मार्गदर्शकाला रुहानी पिता असं म्हटलं गेलंय. आता याचा अर्थ नीट समजून घेऊया. हे कोणी मनुष्य गुरु नाहीत, तर ते आहेत सर्व आत्म्यांचे पिता.
हे सगळं ऐकून एक प्रश्न नक्कीच मनात येईल की हा जो बदल आहे म्हणजे काय, जगाचा पूर्ण विनाश होणार आहे का? प्रलय येणार आहे का?
तर याचं उत्तर आहे नाही. हे स्पष्ट केलंय की जगाचा विनाश नाही होणार. उलट हे एक सायकल आहे, एक चक्र. जसं रात्र संपते आणि दिवस येतो, अगदी तसंच ही जुनी दुनिया बदलून एक नवीन दुनिया येणार आहे. ही एक प्रकारची रिन्युअल प्रोसेस आहे. ठीक आहे, मग आता पुढच्या टप्प्याकडे वळूया. या प्रवासासाठी, या बदलासाठी एका खास आध्यात्मिक प्रयत्नाची गरज आहे. त्यालाच पुरुषार्थ असं म्हणतात. हा पुरुषार्थ म्हणजे नक्की काय करायचंय? तर याच्या तीन मुख्य पायऱ्या आहेत. पहिली, मोह जिंकणं, म्हणजे कोणत्याही गोष्टीच्या आसक्तीतून बाहेर पडणं. दुसरी, त्या एका पित्यावर स्वतःला पूर्णपणे समर्पित करणं. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्वाची आहे, ती म्हणजे पावन बनणं. म्हणजे लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की या सगळ्या आठवणीचा, या साधनेचा जो मुख्य फोकस आहे ना, तो आहे स्वतःला पवित्र, पावन आणि सद्गुणी बनवणं. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या संपूर्ण प्रवासाला एका घोड्यांच्या शर्यतीची उपमा दिली आहे. असं समजा की सगळे आत्मे या रेसमध्ये धावत आहेत आणि जो कोणी मनापासून पूर्ण प्रयत्न करेल तोच हे भविष्यातलं राज्य जिंकणार आहे.
बरं, मग एवढी मेहनत, एवढा पुरुषार्थ, याचं फळ काय मिळणार? तर ह्याचं वर्णन केलंय जणू काही एक जॅकपॉट, एक मोठी लॉटरीच लागणार आहे. ह्या आध्यात्मिक प्रयत्नाचं जे बक्षीस आहे ना, तो एक असा वारसा आहे जो फक्त ह्या एका जन्मापुरता नाहीये. तर तो वारसा आहे पुढच्या तब्बल एकवीस जन्मांचा. विचार करा, म्हणजे येणाऱ्या नवीन जगात, ज्याला स्वर्ग म्हटलंय, तिथे एकवीस पिढ्यांपर्यंत राज्य आणि सुखद सुख अशी ही संधी आहे. आता आपण याच्या शेवटच्या भागाकडे येतो. या संपूर्ण संदेशाचा सार एका खूप सुंदर शब्दात मांडला आहे. ही जी देवाणघेवाण आहे ना, हा एक अविनाशी सौदा आहे, म्हणजे कधीही न संपणारा सौदा. हे समजवण्यासाठी सुदाम्याचं उदाहरण खूप छान आहे. आठवतंय, सुदाम्याने फक्त मुठभर तांदूळ दिले आणि बदल्यात त्याला किती प्रचंड संपत्ती मिळाली? अगदी तसंच इथे केलेले छोटे पण प्रामाणिक प्रयत्न भविष्यात कितीतरी पटीने मोठं फळ देऊ शकतात. आणि यातली सगळ्यात सुंदर गोष्ट काय आहे माहितीये? की हे जे ज्ञान मिळतंय ते तात्पुरतं नाहीये. ज्ञानाचा प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार हा एका अविनाशी रत्नासारखा आहे. एक असं रत्न जे आपलं आयुष्य हिऱ्यासारखं घडवतं आणि भविष्यासाठी एक कधीही न संपणारी संपत्ती तयार करतं. आणि हाच विचार आपल्याला शेवटी एका महत्त्वाच्या प्रश्नासमोर उभा करतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या जगात प्रत्येक गोष्ट आज ना उद्या संपणार आहे, नाशवंत आहे, तिथे अशा कायम टिकणाऱ्या अविनाशी ज्ञानाचं आणि त्यातून मिळणाऱ्या वारशाचं खरं मूल्य.